तुळजापूरच्या घाटात भीषण अपघाताची घटना घडली आहे. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झाला असून पंचेचाळीस जण जखमी झालेत. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील मोशी येथून तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी गेलेली खाजगी बस बुधवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास तुळजापूर शहरालगतच्या घाटात उलटली. या घटनेत एक महिला भाविकाचा मृत्यू झाला असून पंचेचाळीस भाविक जखमी झालेत. यातील अठरा जण गंभीर असल्याने त्यांना धाराशिवच्या रुग्णालयात हलवण्यात आलंय. बसमधील सर्व भाविक मोशी आणि डुडुळगाव येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी धाराशिव पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी संपर्क केला असून मदत कार्य सुरू झाले असल्याचे आमदार लांडगे यांनी सांगितले. भोसरी येथून काही कार्यकर्ते घटनास्थळी जाण्यासाठी संध्याकाळी निघाले असून या कार्यकर्त्यांसह डॉक्टरांचे एक पथक देखील सोबत आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुपारी एक वाजण्याच्या सुमारास तुळजापुरात दाखल झाल्यानंतर या भाविकांची सोय केलेल्या लोहिया मंगल कार्यालयात सर्वांनी जेवण घेतले. यानंतर देवीचे दर्शन करून सर्व भाविक त्याच बसने मोशीकडे जाण्यासाठी सायंकाळी सहा वाजता परतीच्या प्रवासाला लागले. मात्र तुळजापूर शहराला लागूनच असलेल्या घाटातील एका वळणावर ही बस रस्त्यावरच उलटली. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी तसेच शहरातील नागरिकांनी या ठिकाणी धाव घेऊन जखमींना रुग्णालयात दाखल केले. या घटनेत मोशी येथील रेखा गणपत ओव्हाळ या महिला भाविकाचा मृत्यू झालाय, तर इतर पंचेचाळीस भाविक जखमी झालेत. बसमधील सर्व भाविक मोशी व डुडुळगाव येथील रहिवासी आहेत.